Audio Jungle.
वैराग पोलीस स्टेशनच्या वतीने सुवर्णलता गांधी महाविद्यालयाच्या एन सी सी च्या विद्यार्थ्यांचा सत्कार. नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आज अकरा वाजण्याच्या सुमारास वैराग शहरातील सुवर्णलता गांधी महाविद्यालय कॉलेजचे एन सी सीचे विद्यार्थी यांनी मौजे धामणगाव येथील आषाढी यात्रेनिमित्त दिनांक सहा सात दोन हजार पंचवीस रोजी पार पडलेल्या श्री संत माणकोजी बोधले महाराज यात्रेमध्ये योग्य पद्धतीने बंदोबस्त करून तसेच वाहतूक व्यवस्था सुरळीत पार पाडण्याकरिता मोलाचे सहकार्य केल्याबद्दल त्यांचा सन्मानपत्र देऊन सत्कार करून योग्य ते मार्गदर्शन करण्यात आले. सदर कार्यक्रमावेळी वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे साहेब, वैराग पोलीस स्टेशनचे गोपनीय विभागाचे किसन कोलते साहेब, कल्याणी साहेब तसेच गांधी कॉलेजचे प्राचार्य श्री शेख सर, काकडे सर तसेच एन सी सीचे विद्यार्थी विद्यार्थिनी व सर्व शिक्षक इतर कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार, मी P I Kundan Gawade, Vairag police Thane प्रभारी अधिकारी. सोलापूर ग्रा जिल्ह्यामध्ये पंढरपूर या ठिकाणी आषाढी वारी नुकतीच पार पडली. त्या ठिकाणी जवळपास वीस ते पंचवीस लाख भाविक आले होते आणि त्या बंदोबस्तकरता सर्व महाराष्ट्रातून खूप मोठा मनुष्यबळ गेला होता. वैराग पोलीस ठाणेकडीलही जवळपास वीस ते पंचवीस अंमलदार, मी स्वतः आणि असे जवळपास खूप मोठा स्टाफ बंदोबस्त करता गेला होता. त्याच वेळेस आपल्या वैराग पोलीस स्टेशन हद्दीमध्ये धामणगाव या ठिकाणी धाकली पंढरी समजले जाते असे बोधले महाराजांच्या मंदिर या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने भाविक येतात. सहा तारखेला तेही यात्रा होते. तर त्या ठिकाणी बंदोबस्त नियोजन करण्याकरता वैराग पोलीस स्टेशनकडील मनुष्यबळ अपुरे होत होते. त्याच वेळेस गांधी कॉलेजकडील एन सीच्या विद्यार्थ्यांनी आम्हाला खूप चांगलं सहयोग केलेला आहे. त्यांचे पंचवीस विद्यार्थी त्या ठिकाणी बंदोबस्त करता दिवसभर हजर होते आणि त्यांनी प्रॉपरली बंदोबस्त वगैरे आम्हाला सहकार्य केलं. त्याच्यामुळे कुठल्याही कायदा सुव्यवस्था न बिघडता, कुठलीही अनुचित न घटना न घडता धामणगाव या ठिकाणी यात्रा पार पडली आहे. त्याच्यामुळे आमचं कर्तव्य आहे की त्यांचा सन्मान करणं, यापुढेही त्यांनी आमच्या स बंद वेळोवेळी बंदोबस्तमध्ये सहकार्य करणं, याकरता आम्ही आज त्यांना प्रमाणपत्र दिलेलं आहे. सोबतच त्यांना भविष्याच्या दृष्टिकोनातून करिअर चांगल्या पद्धतीने कसं घडलं घडलं पाहिजे याकरता थोडंसं आम्ही एक ल मार्गदर्शनही केलेलं आहे आणि यापुढे सामाजिक उपक्रमामध्ये आमच्या वेळोवेळी त्यांना स सहकार्य करण्याची अपेक्षा व्यक्त करून त्यांचा गुणगौरव केला आहे. धन्यवाद.
प्राचार्य डॉक्टर शकील शेख.
या महाविद्यालयाच्या माध्यमातून आम्ही अनेक उपक्रम राबवतो दरवेळेस आणि वैराग पोलीस स्टेशन असो किंवा इतर अ, सामाजिक कार्य करणाऱ्या संघटना असो, त्यांनी ज्या ज्या वेळेस आम्हाला कोणत्याही गोष्टीसाठी सहकार्य मागितलेलं आहे त्या त्यावेळेस आम्ही त्यांना सहकार्य करतो. या ठिकाणी दरवर्षी धामणगाव या ठिकाणी जी काही यात्रा भरते त्या यात्रेसाठी वैराग पोलीस स्टेशन आम्हाला एन सी सीचे विद्यार्थी जे आहेत त्याची मागणी करत असतं आणि आमच्याकडे जेवढे विद्यार्थी आहेत, एन सी सीचे कॅन्डिडेट आहेत, ते आम्ही त्यांना देतो. याही वर्षी आम्ही साहेबांचं अ, पत्र आल्यानंतर त्यांना अ, त्या ठिकाणी आम्ही हे विद्यार्थी जे आहेत ते पाठवून दिलेले होते आणि दिवसभर त्यांनी बंदोबस्त केला. आमच्याकडं चोपन्न कॅन्डिडेट आहेत, तर ही संख्या जी आहे ती महाविद्यालयाच्या दृष्टिकोनातून जरी अपूर्ण असली तरीसुद्धा हे मिलिटरीच्या नियमानुसार आणि केंद्र शासनाच्या जे काही धोरण आहे त्या धोरणानुसार त्यांनी दिलेलं असतं. आम्ही वेळोवेळी त्यांना जादा मागणी करतो, पण त्यांच्याकडे त्यांच्याकडे जी काही उपलब्धता आहे त्यानुसार आणि मंजूर अ, विद्यार्थी संख्येनुसार त्यांनी ही पदं जे आहेत ते आम्हाला दिलेले असतात आणि त्याच्यावरती आम्हाला हे कार्य जे आहे ते करावं लागतं. वैराग पोलीस स्टेशनला आमचं सहकार्य नेहमी असेल आणि इथून पुढंसुद्धा जे काही सामाजिक कार्य करणारे संघटना असतील किंवा वैराग पोलीस स्टेशन असेल, यांनी ज्या ज्या वेळेस आम्हाला कुठल्या गोष्टीसाठी सहकार्य मागेल त्या त्यावेळेस आम्ही त्यांना नक्कीच सहकार्य करू. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आज साहेब स्वतः आले, त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांचा मान सन्मान केला, त्यांचा गौरव केला प्रमाणपत्र देऊन. त्याच्याबद्दल आम्हा मी स्वतः महाविद्यालयाच्या वतीनं त्यांचे खूप खूप आभार मानतो. अशाच पद्धतीनं हे उपक्रम जे आहेत ते अ, राबवले जावेत अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.